जय आदिवासी. या सह्याद्री डांगवण भिलवण कोळवणामध्ये आज या शूरवीरांना मानवंदना करण्यासाठी पूर्ण कोळवणातून माणूस आलेला आहे, समाज बांधव आलेला आहे.
सर्व समाज बांधवांना विनंती आहे, आपण या ठिकाणी ताबडतोब कार्यक्रमाला अभिवादन सभेला सुरुवात होणार आहे.
तर या शिवनेरी किल्ल्यावरती तिथं चौतारा आहे, तो आदिवासी चौतारा तसंच महादेव कोळी चौतारा म्हणलं जातं.
आपण ताबडतोब त्या ठिकाणी अभिवादन सभेच्या मंचामध्ये जाऊन बसायचं आहे.
तर महादेव कोळी का म्हणलं जातं? तर इथं जास्त वीरांनी रक्त सांडवले आहे. तर तिथं ठाकर असेल, कातकरी असेल, भिल्ल, वारली, कोकणा अनेक पंचेचाळीस जमाती आहे. त्या पंचेचाळीसच्या मावळ्यांनी या शिवनेरीवरती रक्त सांडवलं आहे आणि हा इतिहास रचलेला आहे.
समाज बांधवांच्या वतीने विनंती आहे, आपण त्या ठिकाणी अभिवादन कार्यक्रम करणार आहोत.
आणि वर्षी आपण इथं मानवंदना करण्यासाठी या कोळवणातून सर्व आदिवासी बांधवांनी येत आहे.
आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचंय. एक अर्धा तासाचा आपला कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी अभिवादन सभेला उपस्थित राहावं असं समाज बांधवांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
तरी या सिन्नर तालुक्यामध्ये जी भागोजी नायकांची मशाल आली आहे, आज नवळे गावावरून राघोजी भांगरेंची मशाल आली आहे, देवळे गावावरून मशाल आली आहे.
चला, या ठिकाणी आलेल्या सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण आपलं त्या ठिकाणी स्टेज आणि मंडप आहे, त्या ठिकाणी आपण सर्वांनी जायचंय.
अनेक ठिकाणी या सह्याद्रीमध्ये या कोळवणामध्ये इथं मशाल येतात, कारण आपल्या या पूर्वजांनी आपल्या जल जंगल जमिनीसाठी लढा पुकारला होता. हाच खेमा रगतवान म्हणजे बावन्न मुलखांचा सरनाईक आहे आणि तो या किल्ल्याचा किल्लेदार होता.
आपण फोटो नंतर काढणार आहोत. सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या
ज्या किल्ल्याचा किल्लेदार आहे त्याचं नाव आहे खेमा रगतवान आणि त्यांचे साथीदार होते.
अभिवादन कार्यक्रमापाशी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे.
पण हे मुघल चालून आले आहे.
चला बरं.
निजामशाही म्हणजे हुकुमगिरी इथं चालत होती. निजामशाह म्हणजे जो रमदुल्ला खान या सोनेरीवर स्वारी करून आला होता, जो रमदुल्ला खान ज्या सोने सोनेरीवर चाल करून आला त्यावेळेस खबर देणारा खेमा नायकांचा खबर देणारा या भूमीचा सोनबा कातकरी म्हणजे कातकऱ्या समाजाचा जो वीर होता, ज्या वीराला मानवंदना करण्यासाठी अनेक बांधव इथं उपस्थित झाले आहे.
महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या समाज बांधवांना जुन्नर तालुका आदिवासी समाज बांधवांच्या वतीने नम्र विनंती आहे की मंडपाच्या मंडपामध्ये आपण जायचंय. त्या ठिकाणी अभिवादन सभा होणार आहे.
त्या बांधवांचे मनापासून आभार करतो, कारण हे दरवर्षी आपला कार्यक्रम असतो आणि सर्वांनी जे महाराष्ट्रातील असेल, सर्व भा महाराष्ट्राच्या बाहेरील समाज बांधव असतील त्यांना विनंती आहे की या सह्याद्रीमध्ये रक्त सांडवले आजही साक्ष देतो आदिवासी चौथरा.
त्यानंतर समाज बांधवांच्या वतीनं आपण त्या ठिकाणी जो भोजनाचा कार्यक्रम ठेवला आहे तो सर्वांनी त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
या मानवंदना करण्यासाठी या आपल्या पूर्वजांना अनेकांनी यायचं आहे आणि मानवंदना करण्यासाठी यायचं आहे. जय आदिवासी, जय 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 उलगुल. राघोजी भांगरे अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
खेमा रगतवान अमर रहे, आदिवासी एकजुटीचा शिवनेरी किल्ल्याचे किल्लेदार खेमा रगतवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे. विजय असो. अमर रहे, अमर रहे,
अरे अमर रहे, अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.